सात जन्म आणि तू मगर त्यामध्ये का सोडून गेली रमा तू ग.
मग अर्ध्यामध्ये गेलेस का रमा तो.
देण्यास सात जन्मभर आली रमा तू ग, मग अर्ध्यामध्ये का सोडून गेली रमा तू ग. नेसून फाटके तुटके संसार नटविला, मग आज का नवीन कफन आली रमा तू ग. वेणी फणी गजरा केला ना कधी तू रमा, मग आज का फुलाच्या राशीत निजलीस रमा तू ग. मग आज का फुलाच्या राशीत निजलीस तू रमा ग. आणि विषय असा आहे माऊल्यांनो, माता रमाई आम्हा सर्वांची आई डॉक्टर बाबासाहेबांना आम्हा सर्वांना सोडून जातात. त्यावेळेस बाबासाहेब एकटे पडतात आणि बाबासाहेब जेव्हा एकटे पडतात तेव्हा बाबासाहेब आपल्या स्वतःच्या अभ्यासाच्या रूम मध्ये स्वतःला बंद करून मनाला विचार करतात, पश्चाताप करतात. बाबासाहेबांना वाटतं आपल्या उभ्या आयुष्यात आपण आपल्या पत्नीला काहीही सुख देऊ शकलो नाही, तिच्यासाठी आपण काहीही करू शकलो नाही, याचा मोठा पश्चाताप बाबासाहेबांना होतो. आणि बाबासाहेब स्वतःच्या मनाला काय विचार करतात गीतातून ऐकायचं आहे, लक्ष असावं. रमा तुझ्या विना हे रमा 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 तुझ्या विना हे रमा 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 तुझ्या विना संसार ग सुना. आठवण.
आठवण आठवण तुझी मला, आठवण तुझी मला, येती क्षणोक्षणा, येती क्षणोक्षणा, रमा तुझ्या विना हे संसार ग सुना. सांगू कुणाला रमा मी आता, सांगू कुणाला रमा मी आता, मला किती ग त्रास होता. तू नसताना जवळी माझ्या, तू नसताना जवळी माझ्या, असल्यासारखा भास होता. तू नसताना जवळी माझ्या असल्यासारखा भास होता. रमाई सोबत घालवलेले ते क्षण डोळ्यासमोर दिसत होते, आठवणीचे ते सारे क्षण काळीज भीमाचं चिरत होते. माऊल्यांनो, माता रमाईचे नैसर्गिकपणाने एकदा निधन झाले, पण माता रमाईच्या आठवणीत बाबासाहेब रोज मरत होते, बाबासाहेब रोज मरत होते. म्हणून सांगू कुणाला रमा मी आता, सांगू कुणाला रमा मी आता, मला किती ग त्रास होता. तू सावळी माझ्या तू नसताना, सावळी माझ्या असल्यासारखा भास होता, असल्यासारखा असल्यासारखा भास होता. होतात वेदना ए दुखतात भावना. शिखर यशाचे तुझ्यामुळे ग, शिखर यशाचे तुझ्यामुळे ग, गाठण शक्य झाले मला ग. शिखराची तू पायरी झाली, शिखराची तू पायरी झाली, म्हणून चढता आले मला ग. बाबासाहेब रमाईला म्हणायचे, रामू हसतमुखाने जर तू या दुःखाचा स्वीकार केला नसता, रमा हसतमुखाने जर तू या दुःखाचा स्वीकार केला नसता तर आनंदाचा दिवस आज या नवकोटीला आला नसता. अगं घर खर्चायचा पैसा जर तू मला पुस्तक घ्यायला दिला नसता तर रामू तुझा हा भीमराव कधीच शाहीर झाला नसता. म्हणून शिखर यशाचे तुझ्यामुळे ग, शिखर यशाचे तुझ्यामुळे ग, गाठणे शक्य झाले मला ग.
शिखराची तू पायरी झाली, शिखराची तू पायरी झाली, म्हणून चढता आले मला, म्हणून चढता, म्हणून चढता आले मला ग. सुख दिले ना तुला हे संसार मला, तुझ्या विना संसार. शेवट सादर करते. दलिताचे भीम बाबा झाले, दलिताचे भीम बाबा झाले, आणि तू झाली आई रमाई. जन्मोजन्मी माता रमाई, जन्मोजन्मी माता रमाई, करून ठेवली करून ठेवली, करून ठेवली तूच कमाई. सूरज बाबू ना पुन्हा होणार ना पुन्हा.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.